मिरची मुगाची आमटी मिक्स केलेली आहे आणि मस्त टोमॅटो आणि मस्त अशी फोडणी दिलेली आहे. एकदम अशी भारी गावची डाळीची केलेली आहे आणि ते सलाड कापलेलं आहे. आणि इथे मोकळा सुटसुटीत एकाला भात लागतो, एक इंद्रायणी तांदूळचा भात केलेला आहे. आणि इथं करवंदाची चटणी बनवायची आहे, तर ते धुवून ठेवले चांगले स्वच्छ, तर ते साफ करून परत त्यांना हे करायचे आहे. इथं तिलकुटातले मिरचे आहेत आणि कोबीची भाजी केलेली आहे चणा डाळ घालून आणि सकाळी नाश्त्याला लापसी बनवलेली. तर आता जेवण म्हणजे जेवायचं आहे. इथे मेथीची भाजी केलेली आहे. कोबीची भाजी थोडी कमी पडली म्हणून मेथीची भाजी पण, मेथीची भाजी थोडीशीच होती. त्या दिवशी मेथीच्या पुऱ्या बनवलेल्या, तर थोडी मेथी राहिलेली जास्ती. मग इथे मेथीची भाजी, कोबीची भाजी, ह्याच्यामध्ये डाळ घालायची आहे. दही घेतलेले आहे, सलाड आणि लोणचं. आता नवीनच दोन आंबे होते, त्याच्यात केलेलं आहे लोणचं. मस्त असं हे लोणचं घेतलं, अजून मुरलं नाही तरी पण आवरे नाही, म्हणजे तोंडाला पाणी सुटलं म्हणून तर आपले एक घेतले फोड. आणि ते तिलकुटातल्या मिरच्या घेतल्यात. आता मी त्यामध्ये हे ना डाळ घालते मस्त अशी. बघा, डाळ घेतलेली आहे. आता मी वाटीमध्ये हे करते, वाटीमध्ये डाळ घालून घेते. मस्त अशी गरमागरम डाळ भात. आज चपाती आणि भाकरी नाही केलेली आहे. आणि ते चिकट असा इंद्रायणी भात. आता आम्ही तुळजापूरला गेलेलो तेव्हा इथे एका ठिकाणी थांबलेलो, तर तिथून हे तांदूळ घेतलेले आहेत इंद्रायणी. आणि हे आजचं जेवण आहे. बस मस्त गरमागरम असं हे जेवण तयार झालेलं आहे. या जेवायला. आणि यावरून फक्त मिरचीच मिरची, भरलेली मिरची आमच्या इथे तिलकुटातली मिरची, डाळ भात एवढंच गावाला जेवण असते, एकदम भारी असते. आणि वरून थोडीशी तूप सोडायचं किंवा दही पण मिक्स करून खाऊ शकतोय. हे आजचं जेवण केलेलं आहे. आज चपाती आणि भाकरी कंटाळा आला, आज नाही केलं. सकाळी डब्याला तेवढी भाकरी दिली, दोन भाकरी केलेल्या तेवढ्या, मग नंतर परत केल्या नाहीत. हे एवढं जेवण झालेलं आहे आजचं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि खेकड्याचा रस्सा व्हिडिओ अपलोड केलेली आहे, तर नक्की बघा.